मित्रांनो नमस्कार, गुड इव्हनिंग. सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. नगर परिषदेच्या परिसरात आहे, वरच्या साईडला स्ट्रॉंग रूम आहे. नगर परिषदेच्या निवडणुका नुकत्याच संपल्या आहेत आणि या निवडणुकांची मतमोजणी 3 डिसेंबरला होणार होती, परंतु उच्च न्यायालयाचा निर्णय आला आणि सगळ्याच्या सगळ्या राज्यातल्या सगळ्या नगर परिषदेच्या निवडणुकांची मतमोजणी ही आता 21 डिसेंबरला होणार आहे. पण 21 डिसेंबरपर्यंत या एवढ्या दिवसांपर्यंत या ठिकाणी EVM machine राहणार आहे. वरच्या साईडला मला तुम्हाला दाखवायचं आहे, आमचे जे कॅमेरा पर्सन आहेत अजयजी, ते दाखवतोय. वरच्या साईडला मतमोजणी कक्षाकडे जाण्याचा मार्ग आहे. हे नगर परिषदेच्या आवारामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी अगदी खूप बंदिस्त व्यवस्था करण्यात आली, कोणालाही जाता येत नाही आहे. आणि याच ठिकाणी सुद्धा जे आम्हाला पोलीस दिसत आहेत ते मुस्तैद आहेत, तैनात आहेत केलेले. वरच्या साईडला कोणाला जाता येत नाही आणि याच ठिकाणी मतमोजणी होणार आहे. अर्थात केवळ एवढंच नाही, केवळ एकच पोलीस या ठिकाणी दिसत आहेत असं नाही आहे. वर पण पोलीस आहेत का? वर पण आहेत पोलीस. कोणत्या कोणत्या साईडला पोलीस आहेत? 2 मिनिट एक.
आपला कॅम्प्युटर बंद आहे.
आता
मदरबोर्ड उडला.
अरे देवा देवा देवा.
हो,
हॉटेलवर बी नाही म्हणे तुम्ही काही दिवस.
हे आपलं SRPचं
काहून?
SRPचे वर गार्ड आहेत या साईडला, त्या साईडला आणखी 3 लेअरमध्ये आहेत.
चांगलं चालू होतं ना? सांभाळून थोडस कसं राहतं.
दुसऱ्या चॅनलला आपले जिल्हा पोलीसचे एक गार्ड आहे.
अच्छा.
हा, आणि खालच्या या खालच्या एक जिल्हा पोलीसचे
हो बघितलं.
जिल्हा पोलिसांचे गार्ड खालच्या साईडला आहेत आणि वरच्या साईडला SRP.
हा, वरल्या साईडला SRP.
वरच्या साईडला SRP आहे. केवळ एवढंच नाही आहे, त्या साईडला इकडे तंबू छावणी पोलिसांची आहे. बुलढाणा शहर पोलीस स्टेशन आपल्याला दिसतंय. त्या ठिकाणी पोलीस आलेल्या येणाऱ्या जाणाऱ्यांची व्यवस्थितपणे चौकशी किंवा त्यांच्याकडे निरीक्षण ठेवणं हे सगळे प्रकार करतायत. आता आपण अशा या ठिकाणी जातोय की एक महत्त्वाची गोष्ट जी निवडणूक विभागाने केली आहे की उमेदवारांकरता सुरक्षा कक्ष पाहणी बैठक ही व्यवस्था, आणि याच ठिकाणी म्हणजे मुख्याधिकाऱ्यांचं कॅबिन मागच्या साईडला आहे, या साईडला जे समोर आहे दर्शनी भागामध्ये हे सगळे कॅमेरे आणि हे सगळे ठेवलेले आहे की आतली स्ट्रॉंग रूम मी एक झूम आपण करू शकतो की हे EVM machines त्या ठिकाणी आहेत, पोलीस दिसत आहेत. वरच्या साईडला पण दुसऱ्या लेअरमध्ये पण या ठिकाणी पोलीस दिसत आहेत आणि त्या सगळ्या गोष्टी तिथे तुम्हाला लक्षात येतील की कोण कोण कशा कशा पद्धतीने आहे. अर्थात मी आता या ठिकाणी आहे आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे मागच्या 6 दिवसांपासून या परिसरामध्ये एक व्यक्ती पहारा देऊ नये, अर्थात पोलिसांचा पहारा वेगळा, पण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार उर्मिलाताई रोठे यांचे मिस्टर जे वकील आहेत ॲडव्होकेट सतीशचंद्रजी रोठे, ते मागच्या 6 दिवसांपासून म्हणजे 4 डिसेंबरपासून याच परिसरामध्ये या साईडला समोरच्या भागामध्ये ते बसतात आणि पहारा देतात. आता त्यांना नेमक्या काही शंका आहेत, त्या ज्या शंका आहेत त्या शंकांचं निरसन त्यांचं झालेलं नाही आणि म्हणून आपण या ठिकाणी गुड इव्हनिंग सिटी या ठिकाणी पोहोचली आहे. मतमोजणी परिसराच्या ठिकाणी ज्या ठिकाणी स्ट्रॉंग रूम आहे, EVM machine ठेवलेले आहे आणि ॲडव्होकेट सतीशचंद्रजी रोठे पण या ठिकाणी आहे. गेल्या 6 दिवसांपासून तुम्ही या परिसरामध्ये पहारा देताय. तुमच्या वेगवेगळ्या पोस्ट आम्ही सोशल मीडियावर वाचतोय, त्याच्यामध्ये तुम्ही एक गोष्ट सांगितली की 5 कॅमेरे बंद आहेत आणि तुम्हाला भीती वाटते. नेमकी काय भीती वाटते तुम्हाला? ही तुम्ही का पहारा देताय? पोलिसांवर विश्वास नाही का? निवडणूक यंत्रणेवर विश्वास नाही का? काय नेमकं तुम्हाला वाटतंय?
पोलीस यंत्रणा त्यांचं काम चांगल्या पद्धतीने करत आहे, त्यांच्यावर अविश्वासार्हता आमची नाही आहे. परंतु मागचा लोकसभेचा विधानसभेचा निकाल पाहता EVM मध्ये घोळ झाल्याचं मोठ्या प्रमाणात समोर आलेलं आहे. महाराष्ट्राचा निकाल बघितला आम्ही.
तुम्ही विधानसभेमध्ये उभे होते, विधानसभेमध्ये बुलढाणा विधानसभा तुम्ही लढवली आहे, त्या ठिकाणी तुम्हाला किती वोट मिळाले होते?
68.
168 वोट मिळाले होते. त्यावेळेस सुद्धा तुम्ही आरोप केला होता की तुमची मतं जी आहेत ती हॅक करण्यात आली, असं काही झालं आहे?
22,300 आमच्याकडे व्हिडिओ आहेत GPRS लोकेशनचे की जे वोटिंग करताना काढलेले आहेत. ते व्हिडिओ आम्ही निवडणूक आयोगाला सपोर्ट केलेलं आहे. 65 बचं प्रमाणपत्र बनवलं आणि ते व्हिडिओ त्यांच्याकडे दिले. ऑथेंटिक आहे, चुकीचे आहे की खरे आहे तुम्ही तपासा, खोटे असतील तर जाहीर करा आणि बरोबर असतील तर आमच्यावर गुन्हे दाखल करा. आम्ही तसं पत्र दिलं त्यांना.
विधानसभेत जे झालं ते नगरपालिकेत होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं
100% होणारच आहे. तीच भीती आमच्या मनात आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी पहारा देत आहे आणि हे कोणत्या स्टेजला होतं, कसं होतं याच्या मुळापर्यंत जाण्याचा आम्ही प्रयास करीत आहे. आता इथं सद्यस्थितीत तुम्ही बघताय डिस्प्लेला 5 कॅमेरे बंद आहे सध्या आम्हाला दिसत आहे. CCTVचे फुटेज जे तुम्हाला आम्हाला दिसत नाही, फक्त 11 CCTV या ठिकाणी सुरू आहेत. मग ते 5 का बंद ठेवले हा आमचा मूळ प्रश्न. दुसरा प्रश्न इथे की बुवा कधी बुलढाण्यात रात्रीच्या वेळेला लाईट जात नव्हती. या मागच्या 6 दिवसापासून दैनंदिन रात्री 5-5 10-10 मिनिटाला लाईट जाते, 10 मिनिटात जनरेटर चालू व्हायला वेळ लागतो. तर ही परिस्थिती का निर्माण झाली, हे कशामुळे होत आहे याचाही शोध घेतला गेला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही रात्री झोपायला येत असताना बऱ्याचशा <clears throat> लोकांना या ठिकाणी भेट देताना त्यांना काही अनुचित प्रकार या ठिकाणी आढळत आहे किंवा इथं आल्याच्या नंतर इथं आमची बसायची व्यवस्था नसते, झोपायची व्यवस्था नसते. निवडणूक आयोगाकडून तसे यांना स्ट्रिक्ट सूचना दिलेल्या आहेत किंवा यांची राहण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर आम्हाला इथं कुठेही पाणी नाही, बेड नाही, चेअर नसता. आता आपण आले म्हणून या 4 चेअर तुम्हाला या ठिकाणी दिसतात.
ते उमेदवारांसाठी आहे, ते उमेदवार पतीसाठी थोडी आहे.
नाही नाही, प्रतिनिधी आहे ना, मी ऑथेंटिक प्रतिनिधी आहे ना उमेदवाराचा.
तर प्रतिनिधींसाठी करा असं आहे की उमेदवारांसाठी करा असं आहे?
दोघांसाठी आहे, दोघांसाठी आहे, उमेदवार किंवा उमेदवारांचा प्रतिनिधी.
अच्छा.
ऑथेंटिक प्रतिनिधी आहे, त्यांना इथं राहण्याची मुभा त्यांनी दिलेली आहे. आम्ही तशी विशेष परवानगी आम्हाला त्यांनी दिलेली आहे. परंतु म्हणजे इथं कोणी थांबलंच नाही पाहिजे, ते इथून निघून गेले पाहिजे, हा तर याच्या मागचा डाव असू शकतो का, असा आम्हाला प्रश्न पडतोय. आणि <clears throat> प्रामुख्याने निवडणूक निर्णय आयोगाकडून आत्ता 2 दिवसापूर्वी एक निर्णय जाहीर झाला किंवा EVMचं काउंटिंग सुरू असताना 2 पेट्या मागे ठेवल्या जातील आणि मधातच तुमचं बॅलेटचं वोटिंग चेक करण्यात येईल, नंतर EVM check केल्या जातील. हा एक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा आता आम्हाला एक आयोगाकडून आलेला निर्णय आम्ही वाचला, तर तो चुकीचा आहे. ज्या टायमाला आपण EVMमध्ये आपली ती चार्जिंग बॅटरी टाकतो आणि तेव्हा EVM start होते. EVM start झाल्याच्या नंतर विदिन 30 मिनिटामध्ये 76 पेट्यांचं वोटिंग होऊ शकतं 30 मिनिटामध्ये. तर ते 30 मिनिटात झालं पाहिजे असं नियोजन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी करायला पाहिजे. त्याच्यामध्ये डिले का, त्याच्यामध्ये डिले का? आता आपण <clears throat> बिहारची निवडणूक बघितली, सुरुवातीच्या टायमाला विरोधी पक्ष समोर होता, नंतर मग दोन्ही समांतर आले, नंतर मग सत्ताधारी पक्ष इतके वर गेले की विरोधी खाली दबून गेले. मग ती जी लेंथ टायमिंग वाढवल्या जाते EVM counting करताना, तर त्याला इतका वेळ का लागतो? तर ते हॅकिंगसाठी लागतो. हा आमचा मूळ म्हणजे आरोप आहे की त्यामुळेच खऱ्या अर्थाने EVM hacking केल्या जात आहे. तर तो वेळ 30 मिनिटात होऊ शकतो ना.
असं हॅकिंगचं काही तंत्रज्ञान वगैरे किंवा तुम्ही असा सबळ पुरावा तुमच्याकडे आहे का?
माझ्याकडे 22,300 व्हिडिओ मी मागच्या 3 वर्षापासून सर्वांना सांगत आहे, विधानसभेच्या निवडणुकीपासून, की 22,300 व्हिडिओ माझ्याकडे.
तुम्ही कोर्टात जोडले आहेत का?
जोडले आहेत ना. मी 65 बच प्रमाणपत्र बनवलंय आणि ते सादर केलंय की बुवा हे व्हिडिओ खरे आहे की खोटे आहे चेक करा. त्यांनी ते अजून चेक केले नाही. बरं, खरे असतील तर गुन्हे दाखल करा, खोटे असतील तर तसं जाहीर करा. परंतु अद्याप काहीच नाही, अजून तर आम्हाला न्याय मिळाला नाही.
कोर्टावर पण अविश्वास आहे का तुमचा? काय आहे?
आम्ही याची हरकत प्रक्रिया उच्च न्यायालयापर्यंत घेऊन गेलेलो आहे की बोगस प्रारूप मतदार यादी झाली, बोगस प्रभाग रचना झाली. इक्बाल चौकातले नावं जर प्रभाग 11मध्ये शिवाजी शाळेच्या बूथवर आले, ते प्रभाग 11मध्ये त्यांचे नाव पडले, ते वोटिंग कसं करणार आहे?
तुम्हाला भीती काय वाटते नेमकं? म्हणजे तुम्हाला असं वाटतं की आपण निवडून येऊ शकतो पण EVM hacking होऊ शकते असं तुम्हाला वाटतंय का?
बघा, आम्ही निवडून येऊ ना येऊ हा नंतरचा प्रश्न आहे. आजच्या परिस्थितीमध्ये बुलढाणेकरांनी जे विश्वासार्हतेनं मतदान केलं त्या EVMचं आणि मतदानाचं संरक्षण करण्याचा आमचा हा प्रयास आंदोलन सुरू आहे. त्यासाठी आम्ही मागील 6 दिवसापासून पहारा आंदोलन करीत आहे.
मागच्या 6 दिवसांमध्ये काही मुवमेंट अशी संशयास्पद तुम्हाला वाटली आहे का?
लाईटची मुवमेंट वाटली आम्हाला. आणि हे 5 CCTV का बंद आहे हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की 21 तारखेपर्यंत या CCTVचा डाटा सेव्ह करण्या इतपत यांच्याकडे ते हार्ड डिस्क आहे का, तो डाटा आहे का, स्टोरेज कॅपॅसिटी आहे का, हे आम्ही निवडणूक आयोगाला विचारलं.
स्टोरेज कॅपॅसिटी आहे का?
आणि जर तुमचं जनरेटर एखाद्या वेळेस बंद पडलं तर इथं दुसरं जनरेटर आहे का, दुसरं जनरेटर आहे का, तर त्याची काही पर्याय व्यवस्था नाही. तुमच्याकडे नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही इथं जनरेटर आणून ठेवतो. इथं हॅमर बसवलं गेलं पाहिजे किंवा कोण कोण आलं, कोण कोणी इथं करताय का, जॅमर बसवलं गेलं पाहिजे, त्याची मागणी आम्ही केलेली आहे.
जॅमर जे
ते जॅमर सुद्धा या ठिकाणी बसवण्यात आले नाही. तर हे सगळ्या घटनाक्रम एकंदरीत संशयास्पद आम्हाला वाटत आहे आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी पहारा देत आहोत.
मित्रांनो, ॲडव्होकेट सतीशचंद्रजी रोठे यांना काही ज्या बाबी आहेत त्या संशयास्पद वाटत आहेत आणि त्याचं निरसन करण्यासाठी ते निरसन व्हावं अशी त्यांची निवडणूक विभागाकडे मागणी आहे. अर्थात नेमकं या गोष्टींचा आणि EVMच्या सेटिंगचा, हॅकिंगचा याचा काही परस्पर संबंध आहे का याच्याविषयी आमच्याकडे पण पुरावा नाही. अर्थात त्यांच्याकडे जर काही येणाऱ्या दिवसांमध्ये काही जमा झालं तर ते सुद्धा आम्ही गुड इव्हनिंग सिटीवरून तुम्हाला दाखवू. City plus, Ranjitsinh Rajput, Buldhana.